सर, मी संभाजीनगरचा विद्यार्थी आहे. अं, संभाजीनगरला कुबेर गेवराई हे गाव अगदी म्हणजे संभाजीनगरपासून बत्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. माझे आई वडील हे शेती करत होते. मी जेव्हा अकरावीला होतो त्यावेळेस कोरोनाच्या काळात माझे वडील एक्सपायर झाले आणि त्यानंतर मग माझा सी ओ ई पीला नंबर लागला. सी ओ ई पीला नंबर लागल्यानंतर सी ओ ई पीची फीस ही कशी भरावी हा माझ्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्यावेळेस मी नातेवाईकडून नातेवाईकांकडून आणि माझ्या ज्यांना मी मागू शकतो त्यांच्याकडून पैसे जमा करून व माझ्या वडिलांना व- आपल्याला वडील एक्सपायर झाल्यानंतर कोरोनाचे पन्नास हजार रुपये अशी अं, त्यांना की हे मिळाली होती, ती सर्व जमा करून मी फर्स्ट इयरची फीस भरली. परंतु नातेवाईकडून घेतलेली रक्कम त्यांना परत द्यायची होती आणि तेही परत परत त्यांना कशी द्यायची हा प्रश्न होता. त्यावेळेस मला वि- माझ्या मित्रांकडून अं, पैसे भरण्यासाठी सारथी एक मदत करते मराठा विद्यार्थ्यांना हे कळालं. त्यावेळेस मी फर्स्ट इयरला सारथी या संस्थेला पंजाबराव देशमुख या अं, शिष्यवृत्तीसाठी मी अप्लाय केलं आणि मला आता मागील तीन वर्षापासून मी या सारथी संस्थेतर्फे या स्कॉलरशिपचा हे लाभ घेत आहे. मागील.